माझ्याबद्दल जर तुम्हाला माहिती सांगायची झाली तर अ, मी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मी राष्ट्रपती अवॉर्ड विनर business coach आहे. अ, त्याचबरोबर मी दोन कंपनीजना I P ओपर्यंत घेऊन गेलेलो आहे. चाळीसपेक्षा जास्त सेक्टर्समध्ये माझा प्रदीर्घ अनुभव आहे. दहा वर्षांपेक्षा जास्त वेळ मी हा इंटरनॅशनल एक्सपोजरमध्ये मी काम केलेलं आहे. अनेक इंटरनॅशनल कंपन्यांबरोबर मी काम केलेलं आहे. परदेशात देखील मी काम केलेलं आहे. त्याचबरोबर अनेक उद्योजकांना मी घडवलेलं आहे. अगदी शंभर सी आरच्या कंपन्यांना मी चारशे सी आरपर्यंत नेऊन ठेवलेलं आहे. त्याचबरोबर अनेक एस एम ईजमध्ये काम करणाऱ्या उद्योजकांना लिटरली पन्नास साठ सी आरपर्यंत मी त्यांना त्यांचा टर्नओव्हर नेऊन पोहोचवायला त्यांना मदत केलेली आहे. कंपनीजमधले जे एम्प्लॉईज आहेत त्यांच्यावरती सुद्धा आम्ही खूप जास्त काम करतो, त्यांना देखील आम्ही ट्रेन करतो. सो एम्प्लॉई ट्रेनिंग हे सुद्धा आम्ही करत असतो. सो मी आणि माझी टीम आम्ही गेले अनेक वर्ष उद्योजकांना अशा पद्धतीने मदत करतो आणि त्यांना एम्पॉवर करण्याचा, त्यांना सक्षम करण्याचं काम आम्ही करतो.